नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गोल राऊंड शेपची पोटली बॅग. मला रुपाली म्हणून एका ताईंची कमेंट्स होती, जेव्हा मी हा जो मेकअप बॉक्सचा व्हिडिओ दाखवला होता तर या व्हिडिओखाली मला त्या ताईंची कमेंट्स होती, त्यांची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे किंवा इथे शो करते. तर ह्या व्हिडिओखाली त्यांनी कमेंट्स केली होती की ताई पोटली बॅग शिवून दाखवा गोल राऊंड शेपची. तसेच मी या अगोदर पण पोटली बॅगचे व्हिडिओ दाखवलेले आहे, अशा पद्धतीची पोटली बॅग दाखवलेली आहेत. ज्या कोणत्या ताईंनी ही अगोदरची पोटली बॅग नसेल बघितली तर नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण राऊंड शेपची पोटली बॅग बघणार आहोत आणि यामध्ये मी काही सामान पण ठेवलेलं आहे, म्हणजे ओटीचा रुमाल आहे हा, तर ह्याची पण कटिंग आणि स्टिचिंग मी दाखवलेली आहे आपल्या चॅनलवरती. ज्या कोणत्या ताईंना बघायचं असेल हा ओटीचा रुमाल batawa तर त्यांच्यासाठी आहे, म्हणजे डोहाळे जेवणासाठी किंवा लग्न समारंभासाठी, नवरीसाठी पण तुम्ही अशा पद्धतीने शिवू शकता. तर पोटली बॅगचा आणि ओटीच्या रुमालची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये देते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राऊंड शेपची पोटली बॅग किंवा batawa कसा शिवायचा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे, जास्त वेळ तर अजिबातच लागत नाही, कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये झटपट बनून तयार होणार आहे. तर प्लीज व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राऊंड शेपची पोटली बॅग. तर त्यासाठी मी अशा पद्धतीने कपडे काढलेले आहेत, म्हणजे ब्लाऊज पीसचे वगैरे साडीचे माझ्याकडे जेवढे अवेलेबल आहे. आता यामधून मला सिलेक्ट करायचं आहे कोणतं कापड आपल्या पोटली बॅगसाठी बेस्ट राहील, तर ते इथे मी चूज करत आहे. तर मी सर्वच कापड बघत होते कोणतं छान वाटेल वगैरे, तर अशा पद्धतीचे होते कापड बरेचसे. तर तुमच्याकडे जो कोणते डिझायनर किंवा चमकेलं किंवा असं मस्त असं कापड असेल तर ते तुम्ही इथे वापरू शकता. तर मला या सर्वांमध्ये हे कापड बेस्ट वाटतंय तर मी हेच कापड घेणार आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्या पद्धतीने, ठीक आहे. तर हे कापड मी फायनली डिसाईड केलेलं आहे पोटली बॅगसाठी. आता यानंतर आपल्याला इथे पोटली बॅगसाठी अशा प्रकारची राऊंड शेप मार्किंग करण्यासाठी मी एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे. तुम्ही वाटी, प्लेट कोणताही एखादा कपडा घेऊ शकता आणि त्याचे आपण सर्वात अगोदर शॉपिंग बॅगवरती कटिंग करून घेऊ किंवा अस्तरसाठी तुम्ही कोणताही कपडा घेतला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी इथे प्लेट ठेवून घेतलेली आहे आणि प्लेटची जशी तर जशी मार्किंग पण करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तशीच आपण कटिंग पण करून घेऊया. तर मी इथे अस्तरसाठी डबल कपडा घेतलेला आहे, म्हणजे थोडासा बॉटम आपला जाड व्हावा त्यासाठी. आणि अजून मी याला शॉपिंग बॅग पण घेणार आहे, म्हणजे आणखीन थिक व्हावं यासाठी. आता या पूर्ण राऊंडचं माप किती आहे ते मोजण्यासाठी आपण एका ठिकाणी मार्किंग केलं आहे आणि इथूनच आपण या पूर्ण सर्कलचं माप मोजून घेत आहोत. तर हे भरत आहे माझं अठरा इंच, त्यामध्ये आपण एक ते दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. नंतर आपण एक्स्ट्राचा भाग कट पण करून घेऊ शकतो. तर मी इथे वीस इंच घेतलेला आहे, म्हणजे अठरा लागत होतं तर दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि उंची मी इथे अकरा इंच घेत आहे. तुम्ही उंची कमी पण घेऊ शकता, दहा इंच घेऊ शकता किंवा नऊ पण घेऊ शकता, पण मी जेवढं घेतलंय तेवढं माप तुम्हाला इथे सांगत आहे. तर वीस बाय अकरा इंचाचा आपण इथे या ब्लाऊज पीसवरती मार्किंग करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेत आहोत.
तर बघा माझ्याकडे इथे डबल कलरचा ब्लाऊज पीस आलेला आहे, म्हणजे खूप छान दिसते डबल कलर आलेला. आणि हा जो राऊंड शेप आहे त्याच्यासाठी पण आपण हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो गोल्डन कलरचा जो भाग आहे तोच बॉटमसाठी घेतलेला आहे. ठीक आहे, आता याला आपण अस्तरसाठी कटिंग करून घेऊया. तर माझ्याकडे अस्तरचा कपडा नव्हता जास्त शिल्लक, तर मी इथे अस्तरसाठी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. जो आपण वीस बाय अकरा इंचाचा जो कपडा घेतलेला आहे आयताकृती, त्यासाठी मी इथे अस्तरसाठी ही शॉपिंग बॅग घेतलेली आहे. आता हा जो ब्लाऊज पीसचा कपडा कट केलेला आहे त्यापेक्षा मी अस्तर थोडंसं वाढव कट केलेलं आहे, नंतर ते आपण म्हणजे स्टिचिंगच्या वेळेस कट पण करू शकतो. ठीक आहे, आणि हा जो राऊंड शेप आहे याला पण आपण एक शॉपिंग बॅग कट करून घेऊ, म्हणजे थोडंसं जाड होईल, कारण की आहे शिल्लक म्हणून लावत आहे, किंवा मी आता अस्तर तर डबल घेतलेलंच होतं, नसती लावली तरी चाललं असतं, पण म्हटलं चला लावूया, म्हणजे बॉटम आणखीन आपला थिक होईल आणि टिकायला पण मजबूत राहील. तर अशा पद्धतीने आपण हे क्विल्टिंग पण करून घेऊ. तर सर्वात अगोदर आपण इथे दोन अस्तर ठेवलेले आहे, मध्यभागी शॉपिंग बॅग आणि वरतून जे आहे तो मेन फॅब्रिक आहे आपला. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे आणि यावरती आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची, म्हणजे अशा पद्धतीने ते चारही कापड आपले एकत्रित स्टिच होणार आहे. तर यावरती तुम्हाला जितक्या दाट टिपा मारता येईल तितक्या तुम्ही मारून घेऊ शकता, म्हणजे आणखीन छान पण दिसतं आणि एक डिझाईन पण तयार होते. आता अशा पद्धतीने आपण हे क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचा जो काही कपडा वाटत असेल तो आपण कट पण करून घेतलेला आहे. आता यानंतर हा जो वीस बाय अकरा इंचाचा कपडा आहे याला पण आपण हे अस्तर आहे ते स्टिच करून घेणार आहोत. तर अस्तरसाठी मी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. आता शॉपिंग बॅग आपल्याला ब्लाऊज पीसच्या राईट साईडने ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ती नंतर पलटी मारून घ्यायची, तेव्हा आपलं हे जे अस्तर आहे ते आतील साईडनेच जाणार आहे. तर बघा म्हणजे जी राईट साईड आहे त्या बाजूनेच मी अस्तरचा पार्ट ठेवून घेतलेला आहे. नंतर ते आपण पलटी मारून घेतल्याच्या नंतर बरोबर रॉंग साईडने जाणार आहे. ठीक आहे, तर गोल्डन कलरच्या बाजूनेच मी अगोदर स्टिच करत आहे एकाच साईडने. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे, म्हणजे बरोबर आपलं जे अस्तर आहे ते आतील साईडने गेलेलं आहे आणि ब्लाऊज पीसची वरची बाजू आपली वरतून आलेली आहे. आता यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही हवं तर नखाने प्रेस पण करून घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित दाबटीप येईल. आणि यानंतर आपल्याला अशा पद्धतीने वरतून एक एक इंचावरती दोन ठिकाणी मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे एक आणि एक असं मी दोन ठिकाणी मार्किंग करून घेतलेली आहे आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायची आहे. तर मी इथे दोन ठिकाणी एक एक इंचावरती मार्क केलेला आहे आणि तिथेच आपण स्टिच पण करू. तर वरतून एक इंच जिथं मार्किंग केलं आहे तिथे आपण टीप मारली आणि त्याच्या खाली पण एक इंच आहे. अशा पद्धतीने दोन ठिकाणी आपण स्टिच करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला इथे नाडी होण्यासाठी इथला भाग ओपनच ठेवायचा आहे त्यासाठी. तर मी आतील साईडने दाखवते म्हणजे तुम्हाला प्रॉपर कळेल. आता इथे खाली तीन बाजूला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा वरती जे आपण एक दोन ठिकाणी स्टिच केलं आहे त्यावरती आपल्याला ही टीप मारायची नाही, तिथून खालीच आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथपर्यंत स्टिच केलेला आहे आणि एक्स्ट्राचा जे काही अस्तरचा पार्ट आहे तो आपण कट पण करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपले अस्तर पण जोडून झाले. आपण हे जे एक एक इंचावरती स्टिच केलेलं आहे इथे आपल्याला मागे पुढे मशीन करत लॉकची टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये नाडी होण्यासाठी आपण ही जी पट्टी आहे म्हणा ती ओपनच ठेवलेली आहे. तर मी इथे मशीन मागे पुढे करत लॉकची टीप पण देऊन घेतलेली आहे अशा प्रकारे. ठीक आहे, म्हणजे वरतून एक इंच आणि त्याच्या खाली एक इंच अशा पद्धतीने आपली ही जी म्हणजे नाडीसाठी जागा आहे तिथे मी मशीन मागे पुढे करत लॉकची टीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला जे बॉटमचं सर्कल आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी एक इंच अंतर सोडूनच जोडून घेत आहे आणि बघा दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्कल जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, अगदी व्यवस्थित दाखवत आहे म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. तुम्हाला या हे सर्कल स्टिच करायच्या अगोदर या स्टेजला तुम्हाला इथे लेस वगैरे लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, पण मी काही लावलेली नाही. अशा पद्धतीने जोडत जोडत आल्याच्या नंतर आपण हा जो काही एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घेणार आहोत. इथपर्यंतचाच आपल्याला पार्ट हवा आहे. तर हे माप चेक करून घ्यायचं, इथे एक मार्किंग करून घेऊ, कारण की आपण वाढवच कपडा घेतला होता की नंतर आपला तो स्टिचिंगच्या वेळेस कमी पडू नये यासाठी किंवा जास्त पण होऊ नये. तर आपल्याला अठरा इंच हवा होता, तर आपण इथे वीस इंच घेतलेला होता, त्यामुळे बरोबर आपला दोन इंच कपडा वाढव झालेला आहे. तर मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि मार्किंग केली आहे त्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच वा म्हणजे सोडूनच कटिंग करून घ्यायची, म्हणजे ते जोडण्यामध्ये आपलं अर्धा इंच जाणार आहे. ठीक आहे, तर आता आपण एवढा भाग कट पण करून घेत आहोत दोनही साईडनी, एक या साईडने आणि या साईडने पण आपण एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि हे जे दोन जोड आहेत ते पण आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. तर मी इथपर्यंत जोडून घेणार आहे आणि हा जो ओपन पार्ट आहे तो पण आपण स्टिच करून घेऊया. तर मी इथे डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. तर तात्पुरता मी हा इथपर्यंत स्टिच केला आहे, नंतर आपण हा पूर्ण इकडं पण स्टिच करू, पण सध्या तरी मी एवढा स्टिच केला आहे कारण की आपल्याला बॉटमचा जेवढा बेस आहे तो अगोदर स्टिच करायचा आहे आणि हा जो ओपन पार्ट आहे तो पण आपण स्टिच करून घेऊ. आणि हा जास्त एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करते. ठीक आहे, आणि हा जो ओपन पार्ट आहे एवढा राहिलेला स्टिच करायचा तो आपण जोडून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपला हा बॉटमचा जो काही बेस आहे तो स्टिच करून झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण इकडनं म्हणजे कट केल्याच्या नंतर इकडे जी लॉकची टीप होती इथे राहिलेली आहे लॉकची टीप, पण या साईडने लॉकची टीप उसवलेली आहे जी आपण एक इंचाची पट्टी ठेवली होती इथे. तर इथे आपल्याला अगोदर लॉकची टीप करून घ्यायची आहे आणि नंतर हा जो पार्ट जोडताना ना आपल्याला इथपर्यंत स्टिच करायचं आणि इथपर्यंत, आणि हा जो पार्ट आहे तो आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. इथून स्टिच करायचं, इथं लॉक करायचं, पुन्हा इथपर्यंत असा हा बॉटमपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि एवढा जो भाग आहे तो ओपनच ठेवायचा आहे. ठीक आहे, तर अगोदर मी इथे लॉकची टीप मारून घेते.
अशा प्रकारे आपण इथे लॉकची टिप पण मारून घेतलेली आहे. आता हा जो कडेकडेचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने पकडायचा आहे आपल्याला आणि यावरती स्टिच करून घेऊया डायरेक्टली. आता इथे तर आपण केलेलेच आहे, म्हणजे आपल्याला इथपर्यंतच स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथून सुरू व्हायचं, एवढा भाग ओपन ठेवायचा, इथून खाली स्टिच करू. डिरेक्टली आपण इथपर्यंत हा स्टिच करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा जो पार्ट वाटत असेल तो आपण कट करू आणि एवढा पार्ट मी ओपनच ठेवलेला आहे, तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी. ठीक आहे, हा जो पार्ट होता हा आपण ओपनच ठेवलेला आहे. ठीक आहे, आता एक्स्ट्राचा पार्ट अगोदर कट करू. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मला काही आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे मी इथे पायपिंग नाही करणार. आणि यावरती पुन्हा डबल टिप पण देऊन घेऊ. तर अशा प्रकारे मी बॉटमला पण पुन्हा एकदा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे आणि या कडेला पण दिलेली होती. आता आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर बघा, राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर आपला बॉटमचा बेस हा अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आणि वरच्या साईडनेही अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, तर बघा इकडनं आपण हा ओपन पार्ट ठेवलेला होता. आता यानंतर आपल्याला या पद्धतीने या साईडला जसं आहे तशी इकडनं पण एक मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि इथे जे थोडासा पार्ट आहे इथे पण आपल्याला छोटासा कट देऊन घ्यायचा आहे, एक इथे आणि एक इथे, कारण की इकडे आपला जॉईंट आलेला होता म्हणून इकडनं आपली भाग ओपनच आहे नाडी ओवण्यासाठी, पण इकडनं आपला भाग ओपन नाही, त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं होल पाडून घ्यायचं आहे. आणि इथे एक नाडी फक्त वरचाच कपडा पकडायचा आहे, एवढंच लक्षात ठेवा, कारण की अस्तरचा कपडा आपल्याला घ्यायचा नाही कटिंगमध्ये, फक्त वरचाच कपडा आपल्याला थोडासा कट देऊन घ्यायचा आहे, अगदी थोडासा, फक्त नाडी जाईल इतपतच मी इथे कट देऊन घेतलेला आहे अशा पद्धतीने, एकदम जवळून पण दाखवते. ठीक आहे, आणि एक या साईडने पण अगदी थोडासा कट देऊन घेऊ. शॉपिंग बॅगचं जे अस्तर आहे ते मध्ये आलं नाही पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने मी या साईडने आणि एक या साईडने कट देऊन घेतलेला आहे. आणि इकडनं तर आपला ऑलरेडीच ओपन भाग आहे जिथून आपण नाडी ओवू शकतो. तर याच्यामध्ये नाडी ओवण्यासाठी मी इथे रेडीमेड नाडी घेणार आहे, तुम्ही याच्याऐवजी कापडाची पण घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी ब्लाऊजला जे आपण नाडी लावतो म्हणजे दोरी रेडीमेड तीच घेतलेली आहे आणि आपल्याला याच्यापेक्षा डबल घ्यायची आहे ती. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने थोडीशी वाढवच घेतलेली आहे मी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण थोडीशी हे जे अंतर आहे याच्यापेक्षा थोडीशी वाढव घेतलेली आहे. विदाऊट मेजरमेंट आहे तरी पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते.
तर मी इथे नाडी घेतलेली आहे चोवीस इंच आणि याच मापाची आपण अजून एक नाडी कट करून घेऊ. ही नाडी जी आहे ती आपल्याला ह्याच्यामध्ये ओवून घ्यायची आहे. तर सेफ्टी पिन घेऊया आपण अगोदर. तर सेफ्टी पिनच्या मदतीने आपल्याला दोरी आहे ती ओवून घ्यायची आहे. तर इकडनं बघा आपला ऑलरेडीच ओपन भाग आहे, तर इकडनं आपण अगोदर सुरुवात करूया ओवायला आणि डायरेक्टली या साईडने. आणि इथे जो आपण कट दिलेला आहे इथून हा बाहेर काढून घ्यायची, ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा इकडचे जे कट दिलेलं आहे याच्यामधून आपल्याला ना जी नाडी आहे ती पूर्णपणे ओवून घ्यायची. तर बघा इकडनं आपण ही नाडी बाहेर काढून घेतलेली आहे. आता मी ही पिन काढून घेते आणि इथे गाठ बांधून घेत आहे, म्हणजे ही नाडी मध्ये जाऊ नये आपली यासाठी. तर अशा प्रकारे मी इथे गाठ बांधून घेतलेली आहे. आपली नाडी ओवलेली आहे ती मध्ये जाऊ नये यासाठी. आता आपण इकडनं अगोदर नाडी ओवायला सुरुवात झाली, आता या साईडने आपल्याला इकडनं नाडी ओवायची आहे, ही जी दुसरी आहे ती म्हणजे ती आपली इकडनं पूर्ण दोन्ही नाड्या इकडनं बाहेर निघतील त्याच्या. तर या साईडने आपण नाडी ओवून घेऊ. बघा जिकडनं आपण कट केलेला भाग होता तिथून आपण नाडी ओवायला सुरुवात केली. या साईडने बाहेर काढली आणि पुन्हा इकडनं ओवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण ही या साईडने जी दोरी आहे ती बाहेर काढून घेतलेली आहे. म्हणजे ह्या दोन्ही ह्या साईडने बाहेर काढलेले आहे आणि ही या साईडने. तर दोनही नाडी आपली ओवून झालेली आहे. आता हिला पण मी अगोदर गाठ बांधून घेते आणि याला आपण लटकन पण बनवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपली दोरी लावून झालेली आहे आणि बघा अशा पद्धतीने आपली पोटली बॅग दिसणार आहे. आता आपण याला लटकन कसे बनवायचे ते बघूया. तर मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेते, तुमच्याकडे जर रेडीमेड लटकन असेल तर तुम्ही तेही लावू शकता. तर मी इथे लटकन तयार करण्यासाठी साडेचार बाय साडेचार इंचाचा कपडा घेत आहे आणि इथे मी ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, ज्याचा आत्ताच आपण पोटली बॅगसाठी वापर केला. आणि दोन पीस लागणार आहे आपल्याला इथे, दोन लटकन बनवायचे आहे त्यासाठी. तर बघा अशा प्रकारे आपण हा साडेचार बाय साडेचार इंचाचा चौकोनी कापड कट करून घेतलेला आहे. त्याचा आपल्याला अशा प्रकारे त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या ज्या दोन नाड्या आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत, ठीक आहे. आणि वरतून हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे, ठीक आहे. पुन्हा एकदा दाखवते. चौकोन होता त्याचा आपण त्रिकोण तयार केला आणि त्यानंतर ह्या ज्या दोन नाड्या आहेत आपल्याला बरोबर इथे ठेवून घ्यायचे आहे आणि यावरतीच आपल्याला अजून एक फोल्ड करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊ.
तर बघा अशा प्रकारे मी इथे मागे पुढे मशीन करत लॉक करून घेतलं आणि इथे पण, आणि एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कटिंग करून घेऊया इथपर्यंत स्टिच केल्याच्या नंतरचा. ठीक आहे, आणि या अशा पद्धतीने बाहेर पलटी मारून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपले लटकन अशा पद्धतीने आपले लटकन तयार झालेले आहे. आणि बघा कापडी लटकन आहे. मी इथे मिक्स अँड मॅच कलर घेतलाय, कारण की हाच गोल्डन कलर न घेता हा कलर घेतलाय, दोन कलर आलेले होते ते. तर अशा पद्धतीने आपले लटकन तयार आहे. आता अशाच पद्धतीने मी या साईडने पण लटकन लावून घेते. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे मी दुसऱ्या साईडने पण लटकन आहे ते तयार करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला इथे एक दोरी लावून घ्यायची आहे. तर मी इथे रेडीमेडच नाडी घेत आहे. तुम्हाला जर मणी वगैरे लावायची असेल तर बघा आपल्याकडे अशा राख्या असतात, यामधले मणी पण तुम्ही याच्यामध्ये ओवून घेऊ शकता. पण हे मणीचे जे होल आहे त्यामधून ती नाडी नाही ओवली जाणार, त्यामुळे मी काही मणी वगैरे लावणार नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावू शकता किंवा मग अशीच डायरेक्ट रेडीमेड नाडी लावली तरीही चालेल. तर याची लांबी मी घेतलेली आहे बारा इंच आणि हे आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी जी नाडी आहे ती पण स्टिच करून घेतलेली आहे दोनही कडेकडेने आणि खूप सुंदर अशी आपली पोटली बॅग म्हणा batawa बनून रेडी झालेला आहे. बघा किती सुंदर अशी दिसत आहे, अगदी रेडीमेड स्टाईल असं तिचा लुक आलेला आहे. ते बॉटमच्या साईडने गोल्डन कलर आलेला आहे, इथे गुलाबी कलर आहे आणि इथे पुन्हा गोल्डन कलर, अशी तीन कलरमध्ये झालेली आहे. म्हणजे खूप सुंदर दिसते, एकदम आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह असा तिचा लुक आलेला आहे. ठीक आहे, आणि अतिशय सुंदर सावकाश दाखवलेली आहे मी तुम्हाला याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग. कोणी म्हणणार पण नाही की आपण ही घरी स्टिच केली. तुम्ही कोणत्याही आउटफिटवर मॅच होणारं कापड घ्या किंवा असं गोल्डन कोणत्याही याच्यावर मॅचच होतं आणि दोन कलरमध्ये वापरा. जर तुमच्याकडे दोन कलर नसेल तर ॲटलिस्ट खालच्या साईडने तुम्ही एखादी साडीची लेस वगैरे लावली तरी पण म्हणजे खूप सुंदर दिसेल. मी याला जास्त काही डेकोरेटिव्ह केलेलं नाही तरी पण किती सुंदर दिसते. आणि यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, मोबाईल ठेवून पण आपली बरीचशी जागा शिल्लक राहते. आणि त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये काही गॉगल वगैरे ठेवू शकता तुमचं, इतर काही मेकअपचे प्रोडक्ट्स वगैरे पण ठेवू शकता जे जे तुम्हाला आवश्यक असतील, लिप बाम वगैरे, सिंदूर वगैरे अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये ठेवून घेतलेले आहे. आणि खूप सुंदर अशी आपली ही पोटली बॅग बनून तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही पोटली बॅग ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर बघा आतमधलं म्हणजे पूर्ण फिनिशिंग सहित दाखवते. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.